डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृह, समोर पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृह कर्जत हे मुलींचे वसतिगृह आहे. कर्जतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे शासकीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह ही इमारत शिवाजी महाराज चौका, शिवाजी महाराज चौक कर्जत या ठिकाणी आहे. या चौकामध्ये ह्या इमारतीची संरक्षण जे करतात मनीषा सानप, सुरक्षा रक्षक म्हणून जे काम करतात, त्यांच्यावरती अशा प्रकारे अन्याय झालेला आहे की एक सर्वसामान्य घरातल्या महिला आहेत, ते आपल्या शासकीय वसतिगृहाच्या ज्या पगारातून त्यांची उपजीविका भागवतात, त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. अशा प्रकारे त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी त्यांना बडतर्फीची नोटीस काढलेली आहे. तिथल्या मुलींनी त्यांना शासकीय वसतिगृहातल्या मुलींनी अशी लेखी दिलेली आहे की ही सुरक्षारक्षक महिला अशी चुकीची वर्तन करणार नाही व करीत नाही व केलेलं नाही. त्या ह्याची सर्व शहानिशा करून सुद्धा षडयंत्र मानता येईल त्यांच्यावरती. ह्या षडयंत्रामधूनच त्यांना या कामावरून काढण्यात आलेलं आहे. आज त्यांची प्रतिक्रिया आपण कर्जत या ठिकाणी विठाईनगरमध्ये त्यांच्या तोंडून त्यांची प्रतिक्रिया ऐकू की नेमका घडलेला प्रकार नेमका काय आहे, ते न्यू महाराष्ट्र न्यूजला ते त्यांच्या भूमिकेमधून, त्यांच्या प्रतिक्रियेमधून सांगतील. सानपताई, तुम्ही मला हे सांगा की तुम्ही किती साली कामाला लागला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहामध्ये, शासकीय वसतिगृह जे आहे मुलींचं, त्या वसतिगृहामध्ये किती साली कामाला लागला तुम्ही?
2023मध्ये.
जवळ आहे जरा.
2023.
2023.
23मध्ये, हां.
23मध्ये लागलात. त्याच्यानंतरनं तुमचं कामाची रूपरेषा कशी राहिली?
काम चांगलं चांगलं व्यवस्थित चाललं होतं, पण कुणीतरी निनावी तक्रार दिली माझी. निनावी तक्रार अशी होती की मुलींना घाणेरडे व्हिडिओ दाखवती, मुलांना मुली देती, पैसे घेती. आणि ती तक्रार शहानिशा करण्यासाठी 9 जानेवारी 2024मध्ये समाज कल्याण कार्यालयातून देवडे साहेबांनी लबडे मॅडम आणि दुसरे एक अधिकारी त्यांना पाठवलं. 50 मुलींनी वैयक्तिक सांगून 50 मुलींना कोरे कागद देऊन त्यांच्याकडनं लेखी नेली समाज कल्याणना. त्यात काहीही तथ्य नसताना त्यात त्यांनी पत्र दिलं थोरात सरांना की ही महिलेला कामावून काढण्यात यावे म्हणून. आणि पत्रामध्ये असं लिहिलं आहे की ओरडती आणि मुलींवर दबाव टाकते असं लिहिलं आहे आणि पत्र असं दिलेलं आहे घाणेरडं. त्यानुसार मला कामावून काढले.
तुम्हाला तुमच्या ज्या शासकीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृहाचे अधीक्षक म्हणून कोण काम पाहतात?
वसतिगृहाचे कृषी मॅडम.
त्यांनी या म्हणजे स्थानिक पातळीवरती त्यांनी शहानिशा कोणत्या कशा प्रकारे केली शहानिशा?
त्यांनी शहानिशा करा, ते म्हणतात की समाज कल्याणचे अधिकारी आले ते, माझा ह्यात काही संबंध नाही, मला काहीच माहीत नाही.
नाही नाही नाही, त्यांना म्हणजे शहानिशा करायला खाली तुमच्या स्थानिक पातळीवरती शहानिशा करूनच त्यानंतर वरती पत्र केलेलं असेल ना?
हां, ते कुरेशी मॅडम म्हणतात मला काही माहीत नाही, समाज कल्याणचे अधिकारी आले ते इथं, मला खाली बसवलं होतं.
आले ते बरोबर आहे, तुमच्या डिव्हिजनवरून तिकडं पत्र व्यवहार झालेला असेल ना?
हो, झालेलं आहे ना.
म्हणजे तुम्हाला असं कोणाच तरी डाऊट असेल ना त्यांचा?
मला मला डाऊट आहे ना, मला डाऊट आहे, पण मी नाव सांगणार नाही आत्ता सध्या.
हो. हम्म.
आधी स्वयंपाकाचं काम करते, स्वयंपाकाचं काम पण मला काढलं त्यांनी, स्वयंपाकाचं काम करायचं नाही म्हणले.
हम्म.
त्यानंतर मग असं कसं काढायचं म्हणून मी नाही तक्रार दिली.
नाही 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 मॅडम, तुम्ही आता तुमच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे, तुमच्यावर एवढा मोठा अन्याय झालेला आहे, तुमचं काम गेलेलं आहे, तुम्ही आता का म्हणजे तुमचे उपजीविकेचे साधनच गेलेलं आहे.
हो.
त्याच्यामुळं तुम्ही असं नाव न घेण्याचं कारण काय? तुमच्या असा दबाव कशामुळे आहे?
की मला जीव मारण्याची धमकी देते. तर मला बोलले पण होते ह्याच्या अगोदर 4-5 वर्षापूर्वी की तुला कोयत्याने तुडीन म्हणून.
हम्म. असे कोण आहेत तुमच्या भावकीतले आहेत का नातेवाईक आहेत?
भावकीतले नाही, शेजारचे नाही, काही नाही, भावकीतले नाही, शेजारचे नाही, कोणी नाही, कामातलीच होती लोक, कामातलीच लोक होते इथं.
हम्म.
भावकी नाही, शेजारी नाही, कोणी नाही, कामातलेच होते.
कोण होते असे? म्हणजे त्यांचं जर नाव कळलं तर तुम्हाला न्याय भेटण्याची एक भूमिका राहील, नाही तर मग आता तुम्ही
नाव नाही सांगू शकत मला, मग संरक्षण नाही ना, नाव सांगायला संरक्षण नाही, मला घरी येऊन मारते, मी एकटीच महिला, माझी दोनच मुलं आहेत.
अशा प्रकारे मनीषा सानप यांच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न कर्जत या ठिकाणी चालू आहे.
कुठंच काम करून देणार मला
तरी त्यांची प्रतिक्रिया ऐका की ते काय बोलतात.
ते मला कुठंच काम करून देत नाही. स्वयंपाकाचं करत होते, स्वयंपाकाचं काम नाही करायचं बोलले, सिक्युरिटीमध्ये गेले तिथंही काम करून देणार, निनावी पत्र दिलं. आणि समाज कल्याणची सगळी चुकी आहे. समाज कल्याणची देवडे साहेबांनी पत्राची शहानिशा करून सुद्धा कामावर न काढले. मग आता ते जे आज मी पत्र दिलेलं आहे त्यांना आज 11 तारखेला 11/3/2025
या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे तुम्ही सांगा बरं वाचून.
ह्या पत्रामध्ये दिलेलं आहे की कुठलं पूर्ण पूर्ण होतं का?
हा, वाचा बरं.
मनीषा बाजीराव सानप, विठाईनगर, कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
जवळ घ्या जरा.
बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब मुलींचे शासकीय वसतिगृह कर्जत येथील पहारेकरी म्हणून मनीषा बाजीराव सानप एक काम करत होते.
त्यांच्याकडे द्या, त्यांच्या
तक्रारी आज चौकशी माहितीबाबत माहिती 9/1/2024 रोजी
आवश्यक असलेले माहितीचे आवश्यक असलेल्या माहितीचे वर्णन.
आवश्यक आहे महिला माहिती हां, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलींचे शासकीय वसतिगृह कर्जत येथे पहारेकरी म्हणून मनीषा बाजीराव सानप यांच्या विरोधात निनावी पत्र देऊन कारवाई करण्यात आली होती. त्या अनुप्रमाणे आपल्या कार्यालयातून कर्जत येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलींच्या शासकीय वसतिगृह चौकशी करण्यात आली. कार्यालयातून चौकशी केलेली चौकशीचा खुलासा प्रमाण माहिती मिळण्याबाबत वसतिगृहातील सोमनीषा बाजीराव सानप यांच्या विरोधात केलेली निनावी पत्र, मुलींचे चौकशी झालेले अहवाल याबाबत वसतिगृहातील 50 मुलींकडून घेतलेली लेखी व पत्र वरील सर्व मिळण्याबाबत निनावी पत्र पण मला म्हणजे ही मला मिळण्यासाठी मी दिलेली आहे की मला ही परत पाहिजे ना आज.
समाज कल्याण विभाग यांना जे पत्रव्यवहार झालेला आहे माहितीच्या अधिकाराअंतर्गत, तिथे हे पत्र जे आहे ते माहितीच्या अधिकाराअंतर्गत पत्र मोडले जात आहे. हे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग अहिल्यानगर यांना पत्रव्यवहार केलेला आहे. तरी अशा प्रकारे मनीषा सानप ह्या.